नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर आणि संत रामदास स्वामी यांच्या बदनामीचं सर्वात मोठं कारण ठरलेली जर कोणती विचारधारा असेल तर ती सनातनी विचारधारा आहे. बंधूंनो, हे माझं विधान आपल्याला कदाचित अतिशयोक्तीपणाचं वाटण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु हे वास्तव आहे आणि हे जाणून घेण्याकरता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शूद्रांचे महापुरुष, प्रेरणास्थळं आणि शक्तिस्थळं जोपर्यंत या शूद्रांच्या ताब्यामध्ये असतील तोपर्यंत त्यांना कायमचं गुलाम करता येणं शक्य नाही. तेव्हा या शूद्रांच्या महापुरुषांचं, या प्रेरणास्थळांचं, शक्तिस्थळांचं दैवतीकरण करून त्यांना चार भिंतीच्या आत मंदिर नावाच्या कारागृहामध्ये बंदिस्त करून टाका आणि ज्यांचं दैवतीकरण करता येणं शक्य नाही अशा महापुरुषांच्या, अशा शूद्रांच्या महापुरुषांच्या श्रेष्ठत्वाच्या, महानतेच्या पाठीमागे एक वर्णश्रेष्ठ पुरुष आहे असा सिद्धांत समाजामध्ये प्रसारित करायला लागा, म्हणजे आपलं वर्णश्रेष्ठत्वही कायम राहील आणि हा शूद्र समाज आपला कायमचा गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपण त्याच्यावर प्रभुत्व गाजवू शकू. अशी कटकारस्थानं ही उजवी विचारधारा, संघ परिवारवादी विचारधारा पूर्वापार करत आलेली आहे. यात आश्चर्य वाटून घेण्याचं काहीच कारण नाही. लोकमान्य टिळक ज्या काळामध्ये होते त्या काळामध्ये त्यांनी दिलेलं स्वातंत्र्य, भारतीय स्वातंत्र्य मध्ये त्यांचं जे योगदान आहे त्या योगदानाच्या विरोधामध्ये एक अवाक्षर उच्चारण्याची लायकी या देशामध्ये कोणत्याही मायक्या लालमध्ये असू शकत नाही. पण ज्यावेळी या लोकमान्य टिळकांनी जे केलेलं नाही, ज्यांचा त्यांच्या जीवनाशी संबंधच येत नाही, अशा गोष्टी त्यांच्या जीवनाशी जोडण्याचा प्रयत्न केला गेला म्हणजे मग ही त्यांच्यावर ज्यांची उंची नाही, ज्यांची खरोखर पात्रता नाही अशी मंडळी सुद्धा लोकमान्य टिळकांवर बोलायला लागतात आणि त्यांची उंची मोजवायला लागतात. मग ज्यांचे खरंच उंचीचा पत्ता नाही, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या व्यक्तीनं स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून आपल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान दिलं त्याच्यावर बोलण्याचं स्वातंत्र्योत्तर काळातील असल्या कोणा झिंगूर लोकांचं कसं शक्य आहे? त्यांची पात्रता आहे का? अजिबात नाही. मग ही संधी त्यांना मिळते कशी? तर संधी कोण देतं, कोणती विचारधारा संधी देते याचा विचार करून पहा.
मध्यंतरी राज ठाकरे म्हणाले की रायगडावरची जी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे ती लोकमान्य टिळकांनी बांधली. आता ज्या गोष्टीच्या संदर्भामध्ये लोकमान्य टिळकांनी कधी बोलले नाही, त्यांचे वारस या गोष्टी नाकारत असताना राज ठाकरे सारखं व्यक्तिमत्व उठतं आणि ती समाधी, रायगडावरची समाधी लोकमान्य टिळकांनी बांधली होती असं सांगतं, त्यावेळेस लोकमान्य टिळकांवर चिखलफेक व्हायला लागते. लगेच विरोधी विचारधारा तुटून पडतात, कारण त्यांचंही चूक नसते. ज्या गोष्टी घडल्याच नाहीत, इतिहासकाराचं एक मत आहे की रायगडावरची समाधी 1869 साली महात्मा ज्योतिराव फुले यांनी शोधून काढली. या संदर्भात यदी फडके असतील, नची केळकर असतील, यांनी सांगून ठेवलेला इतिहास लिहून ठेवलेला आहे. सर्व इतिहासकारांचं एक मत आहे, सर्व समाजाचं एक मत असताना या समाधीच्या संदर्भामध्ये ती बांधली कुणी हे ठरवलं राज ठाकरेंनी लोकमान्य टिळकांचं नाव जोडून दिल्यानं लोकमान्य टिळकांची उंची वाढवली नाही हो तुम्ही. लोकमान्य टिळकांच्या श्रेष्ठत्व सिद्ध करण्याकरिता त्यांचं नातं रायगडावरच्या समाधीशी जोडण्यामध्ये, छत्रपतींच्या समाधीशी जोडण्यामध्ये काही गरज नाही. कारण लोकमान्य टिळक त्यांनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वातंत्र्यासाठी, भारतीयासाठी केलेल्या कार्याचा पेक्षा कोणतंही कार्य मोठं असू शकत नाही. यासाठी ते संपूर्ण भारतीयासाठी वंदनीय, श्रेष्ठ आणि महानच आहेत. पण मग ज्या गोष्टीचा त्यांच्याशी संबंध नाही त्या गोष्टी लोकमान्य टिळकांशी जोडणं म्हणजे लोकमान्य टिळकांवर चिखलफेक करण्याची, त्यांची बदनामी करण्याची कारणं पुरवण्याचं काम कोणती विचारधारा करते आहे? अहो, राज ठाकरेंनी विधान केल्यानंतर लोकमान्य टिळकांच्या वारसांना पुढे येऊन सांगावं लागलं की आमच्या वंशाचा असा दावा नाही. यातच काल परवा पुन्हा नव्यानं mohanbhagwat संघ परिवारवादी विचारधारेचं प्रमुख व्यक्तिमत्व ते काल परवा बोलून गेले की रायगडावरची समाधी शोधण्याचं काम हे लोकमान्य टिळकांनी केलं. आता लोकमान्य टिळकांनी या समाधी शोधण्याचं काम केलं नाही असं सर्व इतिहासकार सांगतायत, मग ही mohanbhagwat असं का म्हणाले?
त्याचं कारण काय? त्याचं कारण एकच आहे की त्यांना या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या श्रेष्ठत्वामागे एक वर्णश्रेष्ठ लोकमान्य टिळक आहेत हे दाखवण्याचा त्यांचा अट्टहास असतो आणि तो अट्टहास या लोकमान्य टिळकांच्या बदनामीचं प्रमुख कारण ठरतो. हात जोडून विनंती आहे हो भागवतजी, लोकमान्य टिळक हे फार महान आहेत, फार मोठे आहेत. त्यांनी केलेलं कार्य, त्या कार्यावर बोलण्याचं, लोकमान्य टिळकांवर टीका करण्याची कोणाचीही आज पात्रता इथं आजच्या या स्वातंत्र्योत्तर काळामध्ये कोणाचीही नाही आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी नातं जोडून आपण विरोधी विचारधारेला म्हणण्यापेक्षा जे इतिहासकार आहेत, ज्यांचं एकमत आहे, जे वास्तव आहे ते नाकारण्याचा आपण प्रयत्न करून विनाकारण लोकमान्य टिळकांची बदनामी करणं थांबवा. काही एक आवश्यकता नाही. अहो तीच गोष्ट आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या संदर्भात सुद्धा. स्वातंत्र्यवीर सावरकरांना जो क्रांतीचा स्फुल्लिंग भारतीयांच्या मनामध्ये चेतवला तो त्यांच्या श्रेष्ठत्वासाठी फार मोठा आहे. परंतु जेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकर तुमच्या राजकारणासाठी म्हणजे हे सत्तेचे शापित ठरतायत की काय, असे हे महापुरुष सत्तेसाठी यांचा वापर करताय, त्यावेळेस मग यांच्या राष्ट्रभक्तीचं, त्यांनी दिलेल्या योगदानाचं मूल्यमापन ही आजचे टिकोजीराव करायला लागतात. ही संधी स्वार्थासाठी एखाद्या महापुरुषांच्यावर चिखलफेक होतोय, फक्त व्यक्तिगत सत्तेचा स्वार्थ साधला जाईल हो, परंतु या महापुरुषांच्या श्रेष्ठत्वाला कुठेतरी बाधा आणण्याचं काम ही उजवी विचारधारा करते आहे. संत रामदास संत म्हणून त्यांनी लिहिलेलं कार्य, त्यांनी लिहिलेले ग्रंथ, केलेलं कार्य, संत साहित्यामध्ये दिलेलं योगदान आणि त्यांनी दिलेले नैतिकतेचे पाठ, अध्यात्माचे पाठ हे आम्हा भारतीयासाठी सर्वांसाठी श्रेष्ठ आहेत, सर्वांसाठी पूजनीय वंदनीय आहेत. सर्व तुम्ही राष्ट्राचा आत्मा जरी म्हणजे या संत रामदास स्वामींचे विचार म्हणालात तरीही चालेल, लोक ऐकतील, कारण धर्मश्रेष्ठ आहे, देश सर्वोत्तम, सर्वोच्च जागी सर्वोच्च देशभक्ती सर्वोच्च स्थानी असावी. संत विचार, संत रामदास हे देशासाठी सर्वोत्तम आहेत, हे सर्व देशांसाठी आहेत, पण यांचा ज्या गोष्टीशी संबंध नाही तिथं जोडण्याचा प्रयत्न केला जातो, त्यावेळेस यांच्या या महापुरुषांच्या आणि संतत्वाच्या विचारधारेला कुठेतरी उणेपणा आणण्याचं काम या विचारधारेच्या कुकर्मामुळं, चुकीमुळं होत आहे, हे आपल्याला सत्य नाकारता येत नाही.
लोकमान्य टिळकांचा बाणेदारपणा आपल्याला माहिती आहे. तो बाणेदारपणा, मी शेंगा खाल्ल्या नाही तर मी टरफल उचलणार नाही असं सांगणारे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकाच्या एक अंश जरी बाणेदारपणा या उजव्या विचारधारा, सनातनी विचारधारा, राज ठाकरे असतील, mohanbhagwat असतील यांच्या ठाई जर असेल ना, आला असताना, तर त्यांनी या गोष्टी केल्या नसत्या हो. ज्या गोष्टी लोकमान्य टिळकांनी केल्या नाहीत, त्यांनी तसं सांगितलं नाही, त्यांचे वंशज तसा दावा करत नाहीत, इतिहासकार सांगत नाहीत, तर मग जे केलंच नाही ते लोकमान्य टिळकांच्या नावावर, संत रामदास स्वामीच्या नावावर का खपवण्याचा प्रयत्न करताय आणि कशामुळे या महापुरुषांच्या बदनामीचं कारण ठरताय? थोडासा तरी बाणेदारपणा लोकमान्य टिळकांचा असू द्या आणि यापुढे कृपा करून या संत महात्म्यांना, महापुरुषांना बदनामीच्या केंद्रस्थानी आणण्याचं पाप अजिबात करू नका, एवढीच या सनातनी आणि उजव्या विचारधारेला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.